तर नमस्कार मित्रांनो, आज आहे अमावस्या आणि आपल्याला आज गडहिंग्लजच्या बाळूमामाला जायचं होतं. मग आधी सगळ्यात आधी असं आवरून घेतलं एकदम आणि त्यानंतर मग आपण चाललो. बाबूचं काढला हत्यार फॅशन प्रो, कारण बाळूमामाला आदमापूरला जाणं काय शक्य नव्हतं आपल्याकडून, त्यामुळं जाऊया म्हटलं गडहिंग्लजला. त्यानंतर भडगाव पुलावरचं पाणी बघा किती खाली गेले, कारण पाऊस का आता जास्त दिवस झाला नाही आणि जास्त पण झाला नाही. आणि त्यानंतर मग आलो बाळूमामाच्या मंदिरापाशी आणि तरी एवढा का पाऊस नव्हता इकडं, त्यामुळे चिखल का जादा झाला नाही. त्यामुळे गेलो सावकाश सावकाश इथनं आणि त्या तिथे गेल्यावर मग नारळ फूल घेतलं, परत अगरबत्त्या घेतल्या, कापूर घेतला. आपण मग आलो तर बघायला म्हणजे आरती चालू होती, कारण प्रसाद काय अजून चालू नव्हता आणि दर्शन पण काय घ्यायला चालू नव्हतं, कारण आत पण आरती चालू होती. मग बरं झालं म्हटलं आपल्याला आरतीचा तरी लाभ घ्यायला भेटला. मग इथं येऊन आरती करायला चालू केली. तिथनं मग परत बाळूमामाच्या मंदिरमध्ये पण बसून सगळी आरती करायला तिथे पण बघायला भेटलं. आणि तिथनं मग आपलं दर्शन झालं, कारण आपण आत जाऊन उभारलेलो आणि बाहेर बघा गर्दी केवढी झाली. तिथनं मग परत मग म्हटलं आता प्रसाद घेऊया आणि त्यानंतर मग आलो प्रसाद घ्यायला. बाहेरचं वातावरण एवढं भारी, त्यात वरनं पाऊस आणि गरमागरम प्रसाद, टॉप म्हणजे टॉपच लागालता प्रसाद. तिथनं घरी आल्यावर मग आज अमावस्या आहेत म्हटल्यावर ट्रॅक्टरची पूजा पण करून घ्यायला पाहिजेत. 744 स्वराजच्या पण पूजा करून घेतली नारळ फोडून.